Snehal.
काय?
आपण आता नेदरलँड्सला आहे ना?
हो.
तर नेदरलँड्सच्या या ज्या ट्रेन्स आहेत, या सगळ्या डबल डेकर आहेत.
हो, बरोबर.
हा, मग आपण आता ना वरच्या डेकवर जाऊन बसू.
हो. चालेल.
एक नंबर व्ह्यू होईल तिथे.
मस्त view.
हा? आणि एकदम भारी वाटेल, खरंच भारी वाटेल.
हो.
चल चल चल, तू चल ना पुढे चल. मंडळी, तिच्यासाठी ना एक सरप्राईज आहे, खतरनाक सरप्राईज आहे. चला माझ्यासोबत.
किसने कमाने से रोका? मेरे दिमाग में क्या है मेरी माँ नहीं जानती, मेरे फोन को पता। कल रात 9:30 बजे तीन रोटी खाई है लॉन को पता है। डर के आगे जीत, इज्जत से बड़ा डर ये किम जॉन को पता है। हरे कृष्णा का बैट इस देश में।
मस्त स्नेहल.
काय?
कसं वाटलं एक तास शांत बसून?
मुद्दाम केलंस ना तू, एकदम मुद्दाम केलंस. आता तू लक्षात ठेव, आता दिवसभर माझी बडबड ऐकायला लागणार आहे.
दिवसभर मी तुझी बडबड ऐकतोच ग, पण आज एक तास शांतता मिळाली मला.
जा तिकडे.